नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती कागदपत्र पडताळणीबाबत डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती कनिष्ठ अभियंता जिल्हा परिषद सोलापूर याचा document verification शेड्यूल जाहीर झालेला आहे. जिल्हा परिषद सोलापूर कनिष्ठ अभियंता पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली होती. अकरा मार्चला त्यांचा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला होता. सदर गुणवत्ता यादीतील कागदपत्र पडताळणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व कागदपत्रे तपासणी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद सोलापूर इथे करण्यात येणार आहे. SELECTION झालेल्या उमेदवारांचे document verification हे सत्तावीस मे दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद सोलापूर इथे होणार आहे. सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याचा एक झेरॉक्स सेट तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. ज्या उमेदवारांचे SELECTION झालेले आहे त्यांना document verification साठी पोस्टने पत्र येत आहे. फॉर्म भरताना जी सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेली होती ते सर्व डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.